खरंच म्हणजे एक उत्सुकता होते आपल्याला की रामाचं एक मंदिर जे आपल्याला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे स्थापना ती मागच्या वर्षी झाली आणि त्या दिवशी तर खूपच आपण आनंदी होतो, पण विरोधाने खूप काही त्याच्यावर टीका केल्या. पण जे आपला पक्ष आहे त्याच्यामुळे आपल्याला काय त्याच्यात हे झालं नाही, पण आपला राम मंदिर उभा राहिला. आणि आज इथे आपण जे काही आहोत किंवा जे आपल्या याच्यात जे आपल्या देशामध्ये जे घडतं हे नरेंद्र मोदीजी साहेबांच्या आणि आज आपल्या भारतीय जनता पार्टीला 45 वर्ष पूर्ण झाली. पण 2014ला जेव्हा नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान झाले आणि तेव्हा जे आपल्या विकासात जे प्रगती आलेली आहे ती तुम्ही तर बघताच आता रोड वगैरे किती जिकडे आपण जिथे जावं तिथे रोडची कामं चालू आहेत आणि ब्रिजची कामं चालू आहेत. त्याच्यामुळे जे आपले भारतीय जनता पार्टी जी करू शकते हे कुठलं हे करू शकत नाही. आणि जे काँग्रेसला आपण जेव्हा म्हणजे 38 वर्ष त्यांची सत्ता होती तेव्हा त्यांनी काय केलं नाही, त्या आपल्या 10 वर्षात मोदी साहेबांनी जे पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी साहेबांनी जे करून दाखवलं हे आपल्या भारतीय जनता पार्टीचं काम आहे. तर याच्या पुढेही असेच भारतीय जनता पार्टी जनतेसाठी आणि सदैव तत्पर राहील, कुठेही आपल्याला कमी पडणार नाही असं मी तुम्हाला वचन देतो. जय हिंद, जय.
मीनाताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद ताई, आपलं मार्गदर्शन अतिशय मोलाचं असतं. ताई म्हणजे एक विश्वास व्यक्त करतात लोकांमध्ये की तुमची सर्व मी कामं करणार आहे. दादांच्या जो अडचणीचा विषय आलेला आहे त्यामधूनही मार्ग काढून एवढं त्यांच्याशी नागरिकांशी विश्वास दाखवून मतदारांना सोबत घेऊन त्या ज्या पद्धतीने वाटचाल करत आहेत, खरोखर ताईचं आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. या ठिकाणी या क्लासेसच्या या अकॅडमीच्या सर्व ज्यांनी योगामध्ये अंबिका योगपीठच्या योगमध्ये ठाण्याला जाऊन पुढची परीक्षा पास करून प्राणायामची परीक्षा पास करून, म्हणजे जी खूप कठीण परीक्षा असते त्यामध्ये पास करून आपल्या मोर्या मॅडमनी चांगल्या पद्धतीने यश मिळवलेलं आहे आणि त्या या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आजचे जे वक्ते आहेत आपले ज्ञानेश्वरजी पवार,
मी जातो तिकडे मोरे साहेबांचे, तर त्यांचा योग चालू आहे.
हो,
तुमचं चालू ठेवा.
ज्ञानेश्वरजी पवार जे आहेत, आपल्या संघटनेचे खूप जुने कार्यकर्ते आहेत, ज्यांनी पूर्ण वेळ संघटनेसाठी प्रवास करून वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या विभागांमध्ये जाऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं खूप चांगलं काम उभं केलेलं आहे. आणि जे संघटनेतले संघटन मंत्री असतात, प्रचारक असतात, विस्तारक असतात, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतात, त्यांच्यासोबत राहून ज्या योजना असतात केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, ते यासाठी ते पूर्ण वेळ भारतीय जनता पार्टी आणि आपल्या संघटनेचं काम पुढे नेत असतात. असे मी त्यांना विनंती करतो की आपण उपस्थित जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते, त्यांना आज वर्धापन दिनानिमित्त आपण मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम सर्वांना आज भारतीय जनता पार्टीचा 46वा वर्धापन दिन आहे, त्या संदर्भात सर्वांना आधी शुभेच्छा देतो. आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या 550 वर्षाच्या वनवासानंतर जो भव्य दिव्य राम मंदिर उभा राहिलेला आहे त्याच्याही रामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. प्रमुख उपस्थिती माननीय आमदार सुलभाताई गायकवाड, प्रमुख इथे उपस्थित पदाधिकारी, समोर बसलेले माझे सर्व भारतीय जनता पार्टीच्या संघ परिवारातील वेगवेगळ्या शाखांचे जे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांनाही रामनवमीच्या मी शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टीचा 46वा वर्धापन दिवस आपण साजरा करत असताना हे फक्त 46 वर्ष पूर्ण झाले तसं नाही, त्याच्यामध्ये 46 वर्ष 1949 पासनं 2025 पर्यंत जो संघर्ष संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेगवेगळ्या महापुरुषांनी केलेला आहे. मग याची सुरुवात श्यामाप्रसाद मुखर्जींनी सुरुवात जरी केली आहे, त्यांचा त्याग, त्यांचं बलिदान हे आता कुठेतरी आपण विसरतोय का, ह्याची आपल्या सर्वांना जाणीव झाली पाहिजे. नरेंद्र मोदीजींचा त्याग, त्यांनी आता 2014ला ते पंतप्रधान जरी झालेले असतील पण त्याच्या आधी 25 वर्ष त्यांनी कठोर मेहनत करून त्याग केलेला आहे. भारतातील वेगवेगळ्या खेडोपाड्यात जाऊन संघटनेचं काम त्यांनी केलेलं आहे. आपल्यासारखे कार्यकर्ते पण वेगवेगळ्या वॉर्डमध्ये जाऊन, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या वाडी वस्त्यांमध्ये, गावांमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीचं काम वाढवत असतात. ते काम वाढवण्यासाठी अहोरात्र ते प्रवास करतात, त्या त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते तयार करण्याचं काम करतात. भारतीय जनता पार्टीचं जे बीज आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्या माध्यमातून संघटनात्मक जे आपण आपलं संघटन कसं वाढता येईल, कसं वाढवता येईल त्याच्यासाठी आपण काम करत असतो. जेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जींची जनसंघाची स्थापना केलेली आहे 1951 मध्ये, त्यावेळेस त्यांनी नारा दिलेला आहे की आपण 370 हटवलं पाहिजे, जो काश्मीर आहे तो काश्मीर भारतात आला पाहिजे.
त्यावेळेस त्यांनी भारतीय राष्ट्रवादाची प्रेरणा घेऊन नेहरू गव्हर्नमेंटमध्ये ते मंत्री असताना त्यांनी त्याचं त्या मंत्रिपदाचा त्याग करून त्यांनी जनसंघाची स्थापना केली. आपल्यासारखे त्यावेळेस वेगवेगळे कार्यकर्ते होते, अटलजी असतील, आडवाणीजी असतील, त्याच्यानंतर मुरली मनोहर जोशी असतील, कित्येक असे कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन जनसंघाची त्यांनी स्थापना केली. आज जो हा भारतीय जनता पार्टीचा जो वटवृक्ष आपण पाहतोय, या वटवृक्षाची बीज त्यावेळेस त्यांनी रोवली. आज एवढं मोठं वटवृक्ष दिसतंय, पण त्याच्यामध्ये जो गेल्या 45 वर्षाचा जो काळ आहे त्या काळामध्ये कित्येक महापुरुषांनी संघर्ष केलेला आहे. कित्येक कार्यकर्त्यांनी आपल्या घरदारांना तुळशीपत्र ठेवून संघटनेसाठी काम केलेलं आहे. पूर्ण देशभरात 2500 पेक्षा जास्त कार्यकर्ते घरदार सोडून संघटन वाढवण्यासाठी, संघ परिवाराचं काम वाढवण्यासाठी भारतीय जनता पार्टी वेगवेगळ्या महिला समिती असेल, वनवासी कल्याण आश्रम असेल, इतर काही संघटना आहेत, विद्यार्थी परिषद असेल, या सर्वांच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी जाऊन भारतीय जनता पार्टीचं संघटन कसं स्थानिक पातळीवरती जाऊन मजबूत केलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतात. ही भारतीय जनता पार्टी आत्ताच उभी राहिलेली नाहीये. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो वॉर्ड अध्यक्ष जरी असला तो भविष्यात जाऊन या देशाचा राष्ट्रीय अध्यक्ष पण होऊ शकतो. हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच होऊ शकतं. आपण इतर कुठे बघितलंय का, दुसरा जो पक्ष आहे त्याच्यामध्ये 25 वर्ष गेली त्यांच्याच घराचा अध्यक्ष आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये तसं चालत नाही. व्यक्ती विशेष याला महत्व नसतं. त्याच्यामध्ये जो कार्यकर्ता काम करतो, प्रत्येक कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करत असतं. जो काम करतो, जो 100% पार्टीसाठी संघटनात्मक गोष्टींसाठी काम करत राहतो, तो पुढे जाऊन ह्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मंत्री होतो, आमदार होतो, खासदार होतो, केंद्रीय मंत्री होतो, राष्ट्रीय अध्यक्षही होतो आणि पंतप्रधानही होतो. आपण जेव्हा काम करतो तर आपण एक ध्येय मनात, सॉरी, आपण काम करत असताना आपल्या मनात असतं की पार्टीने, पक्षाने मला काहीतरी दिलं पाहिजे. पक्ष 100% तुमचा विचार करतो, पण पक्षाला आपल्याला काहीतरी देण्याआधी आपण पक्षाला काय देतो ते महत्वाचं असतं. आज कित्येक कार्यकर्ते वेगवेगळ्या माध्यमातून आपण भाजपमध्ये येतात, वेगवेगळ्या अपेक्षा आकांक्षा घेऊन येतात, पण जो कार्यकर्ता स्थानिक पातळीवरती काम करत जातो तो एक आणि एक दिवस मोठा होत राहतो. भाजप ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री होते, दुसऱ्या सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री जरी बनवण्यात आलं तरी पक्षाचा आदेश म्हणून त्यांनी मान्य केलं, सॉरी, मान्य केल्यानंतर पक्षाचा जो आदेश आहे ते मान्य करत त्यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं.
अहो ठीक आहे, देवेंद्रजींचा आपण मानतो, रवींद्र चव्हाण साहेबांचा आपण बघतो, दोन टर्म मंत्रीपद भूषवल्यानंतरही जो व्यक्ती मंत्रिपदाचा त्याग करतो आणि संघटनेसाठी काम करतो, असे कार्यकर्ते फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच आपल्याला दिसतात. इतर संघटनांना लोभ असतो, सर्व गोष्टी सर्वीकडे असतात, पण पक्ष म्हणून, संघटना म्हणून आपलं काहीतरी बांधिलकी असते की आपण कुठेतरी पुढे गेलं पाहिजे. आपल्यासोबत आपली पार्टी, आपला वॉर्ड असेल, आपला प्रभाग असेल, या प्रभागात पण आपल्या इथचे कार्यकर्ते आणि संघटनात्मक ज्या काही बाबी आहे, संघटनात्मक परिस्थिती जो ढाचा आहे आपला, ते पुढे वाढवून आपण आपलं संघटन कसं मजबूत करू शकतो. कित्येक कार्यकर्ते संघ परिवाराच्या माध्यमातून काम करतात, पुढे जात राहतात. आपल्यासारखे वेगवेगळ्या पिढ्या येतात, भाजपमध्ये काम करतात, दुसरी पिढी येते, तिसरी पिढी येते. प्रत्येक पिढी सर्वांना काही मिळत नाही, पण एखाद्या एक दिवस त्या घराचा विचार, त्या घरातला कार्यकर्त्यांचा विचार पक्ष नेतृत्व करत असतात. आपल्यालाही अपेक्षा की भविष्यात मलाही नगरसेवक झालो पाहिजे, मीही आमदार झालो पाहिजे, मी पदाधिकारी झालो पाहिजे, मी राजकीय महत्वाकांक्षेने पुढे गेलो पाहिजे. पण त्याच्यासाठी आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. संघटना मजबूत करण्यासाठी आपल्याला संघटनेचं काम आता केलं पाहिजे. संघटन सूत्र जे आपण जे म्हणतो, सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास जेव्हा होईल तेव्हा आपण एकत्रित संघटनात्मक हेवे दावे सोडून संघटना.